नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर आज आपण शिकणार आहोत अपूर्णांक भाग 2, हो की नाही? अगदी सोप्या स्वरूपात शिकणार आहोत. काल आपण पहिला प्रकार घेतला, भाग घेतला माझ्या मते, आज आपण दुसरा भाग घेणार आहोत, ते देखील अगदी सोप्या स्वरूपात आणि तुम्हाला समजेल अशा स्वरूपात की जेणेकरून अपूर्णांकाच्या आजच्या प्रकाराचे एकही मार्क तुमचा जाता कामा नये. चला तर मग माझ्यासोबत अपूर्णांक शिकूया. बघा काय म्हणते, आता आपण या अगोदर सोपा भाग घेतला होता. आता बघा, पुढीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता असं जर विचारलं तर तुमचं उत्तर काय असेल? मला सांगा तुमचं उत्तर काय असेल? मी म्हणालो 14/15 हा सर्वात लहान अपूर्णांक आहे. लहान अपूर्णांक, लहान 14/15, आणि मोठा विचारला तर कोणता येईल? 19/15. असेल तुमच्या लक्षात आले असेल, हे खूप सोपं आहे. 17/15, 18/15, 14/15 आणि 19/15. आलं का लक्षात? हे हा प्रकार खूप सोपा आहे. कारण काय माहिती आहे का, छेद कसा आहे तर सारखा आहे, किती आहे तर 15 आहे. आलं लक्षात तुमच्या? आता जेव्हा छेद सारखे येतात तेव्हा काय लक्षात ठेवायचं माहिती आहे का, जो अंश सर्वात लहान तो अपूर्णांक लहान. आलं का लक्षात? या 17, 18, 14, 19 पैकी 14 हा अंश लहान आहे, म्हणून 14/15 हा आपला लहान अपूर्णांक झाला. आणि ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो, झालं. मग आपल्याला चढता क्रम जर लावा म्हणलं तर आपणही लावू शकतो. 14/15, त्याच्यानंतर 17/15, त्याच्यानंतर 18/15 आणि त्याच्यानंतर 19/15. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे चढताही क्रम लावा असं विचारू शकता. चढता क्रम कोणता असू शकतो, किंवा चढता क्रम लावल्यानंतर दुसरा अपूर्णांक कोणता येईल असं देखील विचारू शकतात, हो की नाही? किंवा चढता क्रम लावल्यानंतर शेवटून दुसरा अपूर्णांक कोणता असा देखील प्रश्न विचारू शकतात. त्याच्यामुळे हे समछेदी आहेत हे लक्षात ठेवणं अतिशय गरजेचं आहे. समछेदी अपूर्णांकामध्ये काय असतं माहिती आहे का, ज्या अपूर्णांकाचा अंश लहान तो अपूर्णांक लहान आणि ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. आलं लक्षात तुमच्या?
दुसरं बघूया. बघा आता काय म्हणतो, पुढील पैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? आता बघा याच्यामध्ये अंशही सारखा नाही आणि छेदही सारखा नाही, पण हा सर्व छेदाधिक अपूर्णांक आहे. कसे आहेत? छेदाधिक म्हणजे काय? छेद मोठा. छेद कसा आहे याचा? मोठा आहे, हो की नाही? आणि मग काय होईल? पर्याय क्रमांक 4 सर्वात लहान अपूर्णांक कोणता होईल? पर्याय क्रमांक 4 आणि सर्वात मोठा कोणता होईल? इथे लिहू, लहान काय होईल? 5/6 आणि मोठा काय होईल? 8/9. आलं लक्षात तुमच्या? मोठा काय होईल? 8/9. हो की नाही? आता बघा आपण काय म्हणालो माहित आहे का, हा छेदाधिक अपूर्णांक आहे, याचा छेद 8 आहे, अंशापेक्षा मोठा, अंशापेक्षा मोठा, अंशापेक्षा मोठा, अंशापेक्षा मोठा, छेदाधिक अपूर्णांक आहेत. आणि या छेदाधिक अपूर्णांकामध्ये माहित आहे का फरक कितीचा आहे? 1चा. 8तून 7 गेला 1 राहिला, 7तून 6 गेला 1 राहिला, 9तून 8 गेला 1 राहिला, 6तून 5 गेला 1 राहिला. लक्षात? नंबर 1 छेदाधिक अपूर्णांक आहे आणि छेदाधिक अपूर्णांकामध्ये अंश आणि छेदामधला फरक कितीचा आहे? 1. अशा वेळी काय होतं माहित आहे का, जो लहान, ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद लहान आहे तो लहान असतो आणि ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद मोठा आहे तो मोठा असतो. काम खल्ला. छेदाधिक अपूर्णांकामध्ये काय असतं? छेदाधिक अपूर्णांक आहे आणि त्याच्यामध्ये फरक 1चा आहे. अशा वेळी काय होतं माहिती आहे का, ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद लहान तो अपूर्णांक लहान आणि ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद मोठा तो अपूर्णांक मोठा. बरं, आलं एवढं लक्षात तुमच्या? पुन्हा एक पाहूया आपण. असं येते का ते? आता काय करूया, तिरपा गुणाकार करूया या दोघांमध्ये, हो की नाही? आपल्या लहान आणि मोठा काढायचा नाही. साती साती 49 होईल इथं आणि साती आठ आठ सकम 48. तिरपा गुणाकार केला म्हणजे या दोघांमध्ये मोठा कोणता आहे? हा आहे, हो की नाही? म्हणजे हा ठेवूया, हा राहू देऊया, हा हा लक्षात. आता या दोघांमध्ये पहा 9 सकी 54 होईल आणि 8 साती 56. मग या दोघांमध्ये मोठा कोण? मोठा पाहायचं की नाही? 49 आणि 48 मोठा पाहतोय ना आपण. बरं, हा मोठा होईल म्हणजे हा काढून टाका, हो की नाही? हा मोठा झाला, हा मोठा. आता या दोघांमध्ये पहा साई आठ 48 आणि 5 9 45, म्हणजे हाच मोठा राहील 8/9. आता लहान पाहूया, ठीक आहे.
या दोघांचा गुणाकार करा, किती आला म्हणलं 49 आणि 8 सकम 48, म्हणजे हा लहान आहे, हो की नाही, हा कटला, हो की नाही. आता या दोघांमध्ये पाहूया, 9 सकी 54 होतात आणि 8 साती 56. लहान कोणता आहे, हा आहे, हा कॅन्सल करूया. आता या दोघांमध्ये पाहूया, 6 6 36 आणि 7 5 35, म्हणजे हा लहान होईल. 5. तिरपा गुणाकार करून देखील तुम्ही ठरवू शकता. दोन दोन अपूर्णांकाचा गुणाकार करा आणि ठरवा. त्यानंतर बघा, पुढील पैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? लहान अपूर्णांक आता काय होईल, 9/8 होईल, हो की नाही. लहान अपूर्णांक काय होईल, 9/8 आणि मोठा अपूर्णांक काय होईल, 6/5 होईल की नाही. आता काय म्हणते बघा, या अगोदर आपण काय पाहिलं होतं माहितीये का, छेदाधिक अपूर्णांक होता आणि त्याच्यात फरक 1 होता. आता इथे काय माहितीये का, 8/7, 7/6, 9/8 आणि 6/5. त्याच्यामध्ये या चारही अपूर्णांकामध्ये अंश मोठे आहेत, कशापेक्षा, छेदापेक्षा, हो की नाही. आणि अंशाधिक अपूर्णांकामध्ये फरक कितीचा आहे, 1चा. 7तून 8 गेला 1 राहिला, 6तून 7 गेला 1 राहिला. याआधी छेदाधिक अपूर्णांक होते, आता अंशाधिक अपूर्णांक. मग अंशाधिक अपूर्णांकामध्ये काय केलं माहितीये का, अंशाधिक अपूर्णांकामध्ये फरक 1चा असताना जो अपूर्णांक, ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद लहान तो लहान, आणि ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद मोठा तो मोठा असं मानलं होतं. आता इथे उलट मानावं लागेल, ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद मोठा तो अपूर्णांक लहान, आणि ज्याचा अपूर्णांकाचा छेद आणि अंश लहान तो अपूर्णांक काय होईल, मोठा. काम खतम. तिरपा गुणाकार करून पाहूया, इथे करू 8/7, 7/6, 9/8 आणि 6/5. तिरपा गुणाकार करून पाहूया. या दोघांचा करा, मोठा पाहायचा ना पहिले आपल्याला. 8 सकम 48 आणि 7 7 49, हो ना, म्हणजे हा मोठा राहील या दोघांमध्ये, आलं लक्षात. आता हे दोन घेऊ, 8 7 56 आणि इथं 9 सकी 54, म्हणजे हाच मोठा झाला, हो ना. आता हा आणि हा घेऊ, हा तर कॅन्सल होऊन जाईल ना. 7 5 35 आणि 6 6 36, म्हणजे हा मोठा, 6/5 मोठा. आलं लक्षात. इथल्या इथं तिरपा गुणाकार करू शकता बरं का तुम्ही, एकदा मोठा करून पाहू का.
बघा आता आपण काय केलं माहितीये का, मोठा घेतला 6/5, आता लहान काढायचं आहे आपल्याला 8/7, 7/6, 9/8 आणि 6/5. आता आपल्याला लहान काढायचं आहे, म्हणजे दोन गुणोत्तर घेतल्यानंतर गुणोत्तर घेतल्यानंतर आपल्याला जो मोठा आहे तो कॅन्सल करूया. बघा 8 सकम 48, 7 7 49, आपल्याला लहान काढायचा म्हणजे हा कट करूया, हो की नाही. या दोघांमध्ये हा मोठा झाला ना. आता हा आणि 8 8 64 आणि 9 7 63, 9 7 किती 63. म्हणजे काय होईल माहिती आहे का, हा लहान आहे हो ना, म्हणजे मोठा आहे तो कॅन्सल करूया. या दोघांमध्ये 9 5 45 होईल आणि 8 सकम 48 होईल. या 48 आणि 45 मध्ये हा लहान आहे म्हणजे 9/8 लहान. अशा प्रकारे देखील या शॉर्ट ट्रिक्सने तुम्ही गुणाकार करू शकता. गौतम गुड आफ्टरनून, हाय सर्वांना गुड आफ्टरनून. हा आलं लक्षात तुम्हाला? असं होतं हे नंबर 3. नंबर 4 बघा आता काय म्हणते माहितीये का, छेद कसे आहेत, समान आहेत, म्हणजे जो लहान आहे नंबर 3 चा लहान 4/7, ओके, लहान कोणता होईल 4/7 आणि मोठा कोणता होईल 9/7, पर्याय क्रमांक 3. कारण काय माहितीये का, या ठिकाणी आपल्याला छेद कसे दिलेत, 7 7 7 समान दिले, म्हणजे ज्याचा अंश लहान तो लहान, ज्याचा अंश मोठा तो मोठा. आलं लक्षात तुमच्या? हे देखील खूप सोपं होतं. त्यानंतर पुढील पैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? अरे यार पुन्हा पुन्हा आलेत का? बरं चला, याच्यामध्ये काय माहितीये का, अंश मोठा आहे 8/7, 8/5, 8/6, 8/2. बरं काय अंश कसे आहेत, समान आहेत, म्हणजे जो छेद मोठा आहे तो लहान असेल. लहान काय येईल आपला 8/7, हो की नाही, आणि मोठा काय येईल आपला 8/2 येईल की नाही, मोठा काय येईल आपला 8/2 येईल. पुन्हा पुन्हा आले इकडे 8/7, 5/7, 4, पुन्हा पुन्हा आले माझे. बरं चला जाऊ द्या. पुढील पैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता आता? बरोबर आहे.
बरोबर. हा बघा, पुढील पैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? बघा आपल्याला काय दिलं, 15/29, 13/25, 14/27 आणि 16/31. आता याच्यामध्ये आपल्याला तिरपा गुणाकार करणं थोडंसं अवघड आहे. का अवघड आहे? तर याच्यामध्ये बघा काय होतं माहिती आहे का, खूप मोठमोठे अंक आहेत ना, मग अशा वेळेस आपण लहान कोणता घेऊया, 16 31 लहान. का बरं 16 31 लहान? 16 31 आणि मोठा काय होईल, 13 25, 13 25, मोठा 13 25 होईल. हो बघा आता काय म्हणते बघा, इथं कुठली ट्रिक वापरायची माहिती आहे का? हा 15 आणि 30 मध्ये काय वैशिष्ट्य आहे, काय फरक आहे? हा छेद जो आहे ना, 15 गुणिला 2 वजा 1, 30 वजा 1 बरोबर किती, दुपटीपेक्षा 1 न कमी आला. का लक्षात? छेद हा काय झाला, अंशाच्या दुपटीपेक्षा 1 न कमी आला. इथे पहा, 13ची दुप्पट 26 मधून 1 गेला 25, 14ची दुप्पट 14 दुने 28 मधून 1 गेला 27, 16ची दुप्पट 16 दुने 32 मधून 1 गेला 31. म्हणजे छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा 1 न कमी आहे. अशा वेळेस काय होईल माहित आहे का, जो लहान जो मोठा आहे, अंश मोठा आहे, ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा आहे तो लहान आणि ज्या अपूर्णांकाचा अंश लहान आहे तो मोठा. आलं लक्षात तुमच्या? कधी पण मी काय म्हणालो, जेव्हा छेद हा अपूर्णांकाच्या दुपटीपेक्षा 1 ने कमी असतो तेव्हा काय होतं, ज्या अपूर्णांकाचा अंश लहान तो अपूर्णांक लहान नाही, ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक लहान आणि ज्या अपूर्णांकाचा अंश लहान तो अपूर्णांक मोठा. कधी पण जेव्हा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा 1 न कमी असतो. सुमेध, राहुल चव्हाण, गौतम, राहुल, अनिशा, गुड आफ्टरनून सर्वांना. ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे होईल, कारण याच्यामध्ये काय माहिती आहे का, दुपटीपेक्षा 1 न कमी आहे म्हणून. त्यानंतर बघा आता काय म्हणते बघा, 11/23, 13/27, 19/39 आणि 17/35.
आता काय होतं माहित आहे की इथे 11 दोन्ही 22 अधिक 1, 11 गुणिला 2 अधिक 1, 22 अधिक 1 बरोबर किती 23. म्हणजे काय होतं या अगोदरच्या उदाहरणामध्ये काय होतं माहिती आहे का, छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा एकने कमी होता, इथं छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा एकने जास्त आहे. बघा ना, 13 दोन्ही 26 आणि 1 27, 19 दोन्ही 38 आणि 1 39, 17 दोन्ही 34 आणि 1 35. म्हणजे अंशापेक्षा एकने मोठा, म्हणजे मोठा कोणता होईल आपला, जो मोठा आहे तोच मोठा, 19/39. आणि लहान कोणता होईल आपला 11/23. लहान कोणता होईल आपला 11/23. कारण काय माहितीये का, ज्यावेळी काय होतं माहितीये का, छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा एकने जास्त असतो, त्यावेळी काय होतं माहितीये का, ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, आणि ज्या अपूर्णांकाचा अंश लहान तो अपूर्णांक लहान असतो. कधी, ज्यावेळी छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा एकने जास्त असतो तेव्हा सरळ सरळ असतं, पण दुपटीपेक्षा एकने कमी असेल तर उलट, जो मोठा आहे तो लहान, जो लहान आहे तो मोठा. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे प्रकार होते 7. बघूया समोर काय आहे का ते. हा, उतरता क्रम लावा, 3/4, 2/3, 5/6, 1/2 आणि 4/5 यांचा उतरता क्रम लावल्यास बरोबर मधला अपूर्णांक कोणता येईल? 3/4 मधला पर्याय क्रमांक 4 येईल. आपण काय म्हणालो माहितीये का, हा छेदाधिक अपूर्णांक आहे हो की नाही, आणि छेदाधिक अपूर्णांकामध्ये काय म्हणालो आपण, आणि छेदाधिक अपूर्णांक असून कसं आहे, छेदाधिक अपूर्णांकामध्ये ज्याचा छेद, छेदाधिक अपूर्णांकामध्ये जो मोठा तो मोठा, जो छेदाधिक अपूर्णांक आहे ना, हा छेदाधिक अपूर्णांक असल्यामुळे काय होईल माहिती आहे का, नाही याच्यामध्ये 4च दिलाय ना, बरं बरं चला ठीक आहे ठीक आहे, मी म्हणालो तिथं 5 अपूर्णांक दिले आणि इथे 4 ऑप्शन दिले, ठीक आहे, 3/4 हो की नाही. छेदाधिक अपूर्णांक असल्यामुळे बरोबर मधला कोणता येईल, तर अगोदर कोणता आहे, तिरपा गुणाकार करून पाहूया पहिले. बघा हा का होईल 9, हा का होईल 8, हा का होईल 7 दोन्ही 12, हा का होईल 15.
बरोबर. आपण काय शिकलो, छेदाधिक अपूर्णांकामध्ये जो मोठा असतो ना तो मोठा, हो ना. छेदाधिक अपूर्णांकामध्ये फरक एकचा आहे, ठीक आहे. हा, तर ज्याचा अंश व छेद लहान तो अपूर्णांक लहान, ज्याचा अंश व छेद लहान तो अपूर्णांक लहान, 1/2 लहान, ओके नाही. त्याच्यानंतर सर्वात मोठा कोणता होईल, 5/6, ओके नाही. त्याच्यानंतर काय होईल, 4/5, त्याच्यानंतर काय होईल 3/4, आणि त्याच्यानंतर काय होईल 2/3. म्हणजे आपला बरोबर मधला कोणता होईल, 3/4 होईल की नाही, मधला 3/4 असं होईल. हा पर्याय क्रमांक 4चं उत्तर. मग आपण तिरपा गुणाकार केला तरी काय होईल, हा 3 1 3 होईल, हा 4 होईल, ओके नाही. हा 4 2 8 आणि हा 9 होईल, हा मोठा होईल, ओके नाही. आणि हा काय होईल, 5 3 15, 4 चौक 16, हा मोठा, 3 चौक 24, 5 5 25, हा मोठा. बघा 3 4 9 16 25, हा चढता क्रम लावला मी, हा 9 हा मधोमध होईल की नाही असं. याचं तुम्ही संक्षिप्त हीच पद्धत मला वाटतं सोपी आहे, हो की नाही. कोणती, छेदाधिक अपूर्णांकामध्ये एकचा फरक असेल अंश आणि छेदामध्ये तर जो काय असतो माहित आहे का, ज्याचा अंश आणि छेद लहान तो लहान. मग हा नंबर 1 ला येईल, हा नंबर 2 ला येईल, हा नंबर 3 ला येईल, हा नंबर 4 ला येईल, हा नंबर 5 ला येईल. छेदाधिक अपूर्णांकामध्ये अंश आणि छेद यामध्ये फरक एकचा असेल तर जो अपूर्णांकाचा अंश आणि छेद लहान असतो तो लहान. याचाच आपण हे करून पाहूया का, याने याला भाग देऊ. बघ काय होईल, 0.30 झाले, 4 7 28, 2 उरले, 4 5 20. आलं लक्षात तुमच्या. याने याला भाग देऊ आता, 0.3 सक 18, 2 उरले, 3 सक 18, असंच वाढत जात. याने याला भाग देऊ, इथे झाले 50, ओके नाही. साईन 8 48, 2 उरले ना, 2 उरले म्हणजे 20 झाले, सायंत्रिक 18, इथं काय होईल 0.5, इथं काय होईल 0.8. बघा पहिल्यांदा काय आला 0.5, हा लहान, नंतर 2/3 ला किती आला 0.66, नंतर काय आला 0.75, नंतर काय आला 0.83, 0.8 आणि 0.83. ओके नाही. मग 0.5 ला काय घेतलं आपण 1/2, 66 ला काय घेतलं 2/3, 75 ला काय घेतलं 3/4, 0.8 ला काय घेतलं 4/5 आणि नंतर काय 5/6. बरोबर मधला कोणता आला?
पण हे भाग द्यायला हे थोडंसं वेळच लागतं, हो की नाही? त्याच्यामुळे आपण ट्रिक काय लक्षात ठेवली माहिती आहे का? छेदाधिक अपूर्णांकामध्ये जेव्हा फरक एकचा असतो अंश आणि छेदामध्ये, त्यावेळी ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद लहान तो अपूर्णांक लहान, आणि ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद मोठा तो अपूर्णांक मोठा. गौतम राहुल ठीक आहे, गौतम पाईकराव ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या? त्यानंतर बघा आता ही पुढील अपूर्णांक चढत्या क्रमाने लावल्या, सुरुवातीपासून दुसरा अपूर्णांक कोणता येईल? 4/7 घ्या, 7/11 घ्या, 2/5 घ्या आणि 3/5 घ्या. काय होईल? चढता क्रम म्हणजे सर्वात लहान अगोदर घ्यावा लागेल आपल्याला. बोला पहिले काय करूया, भाग देऊ. 0.40 झाले इथे, 7 5 35, पुन्हा 5 उरले, 7 7 49. ठीक आहे, इथे 0.70 म्हणजे 66, 4 उरले म्हणजे 33, बस झाले ना. इथे किती 5 चौक 20 आणि इथे किती 5 सक 30. आता बघा चढता क्रम म्हणजे सर्वात लहान अगोदर घ्यावा लागेल, 2/5, त्याच्यानंतर 3/5, त्याच्यानंतर किती 4/7 आणि त्याच्यानंतर किती 7/11 असं होईल. ओके नाही? म्हणजेच काय म्हणते, दुसरा क्रमांक कोणता येईल तर 4/7 येईल. चढता क्रम लावल्यास 4, 6, दुसरा क्रम काय येईल? 3/5 येईल, दुसरा 3/5 येईल. 3/5 is your answer. हो की नाही? 0.57 नाही यार, हा आहे ना, हो की नाही? या 6 म्हणजे 60 होईल ना हे, हो की नाही? म्हणजे इथं 5 आहे म्हणजे काय होईल माहिती आहे का? तेच तर म्हणालो मी. 0.57 म्हणजे किती येईल? 2 नंबरला येईल, नंतर काय येईल 3/5 येईल आणि नंतर काय येईल 7/11 येईल. म्हणजे दुसरा नंबर कोणता येईल? 4/7. पर्याय क्रमांक 1चं उत्तर अगदी आलं लक्षात तुमच्या. अशा प्रकारे हे होतं. आता बघूया आपण, आपल्याला काय म्हणते माहितीये का, इथे करूया तिरपा गुणाकार. बघा 7 दोन्ही 14, 5 चौक 20 आणि पुन्हा 5 चौक 20 आणि 7 त्रिक 21 आणि 3 7 7 5 35, 11 3 33. बघा आता याच्यामध्ये सर्वात लहान हाच आहे ना, हो की नाही? सर्व त्याच्यानंतर 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 14, 20, 21, 35 असा तिरपा गुणाकार केल्यानंतर आला. आणि नंतर काय होईल मग आपला दुसऱ्या क्रमांकाचा हा असेल. याला करून पाहूया. 4/7, 7/11, 2/5 आणि 3/5. हो ना. आता बघा हा तिरपा गुणाकार केल्यावर काय होईल, 44 आणि हा 49 होईल की नाही? म्हणजे या दोघांमध्ये लहान कोणता, हा लहान आहे. हो ना. आता या दोघांमध्ये लहान पाहूया, लहान हा मोठा झाला ना, 7 5 35 आणि 11 2 22, म्हणजे हा लहान आहे, ओके नाही? आणि इथे 5 2 10 आणि 5 3 15, म्हणजे हाच लहान येईल. सर्वात लहान कोणता आहे, 2/5. आता त्याच्यानंतर लहान कोणता येईल मग, 4/7. त्याच्यानंतर लहान कोणता येईल, 5 3 15 म्हणल्यानंतर किती होईल, 3/5 आणि हा 7/11. आलं लक्षात तुमच्या? म्हणजे दुसरा क्रमांकाचा अपूर्णांक कोणता येईल तर 4/7 हा अपूर्णांक दुसऱ्या क्रमांकाचा येईल. आलं लक्षात तुमच्या? कोण कोण आलं नवीन? राहुल चव्हाण. हो, मी रोज 1 वाजता लाईव्ह येत असतो, ओके नाही? अपूर्णांक सध्या प्रकरण सुरू आहे. माझ्या मते या प्रकारातले तुम्हाला 9 देखील उदाहरणं वेगवेगळ्या प्रकारचे मी समजावून सांगितलेत. अगदी सोप्या स्वरूपात तुम्हाला कशा प्रकारे करता येतील ते पहा. मी ह्या ट्रिक्स सांगितल्यात तुम्हाला. एक तर तुम्ही अशा प्रकारे देखील करू शकता. दशांश थोडंसं मला वाटतं भाग देण्यात जी पद्धत आहे की नाही ती थोडीशी मला किचकटच वाटते माझ्या मते बरं का, शेवटी तुमचा विचार. पण हा तिरपा गुणाकार करून मी या ठिकाणी जसा केला तसा तिरपा गुणाकार करून देखील तुम्ही करू शकता. एक एक कट करा ना. या दोघांमध्ये माहिती आहे का, आपल्याला जर लहान पाहिजे असेल तर या दोघांमध्ये हा 44 आला म्हणजे हा लहान हा मोठा. लहान पाहिजे असेल तर हा कॅन्सल करा, मोठा पाहिजे असेल तर हा कॅन्सल करा, ओके नाही. किंवा मग त्याच्यामध्ये आपण जे नियम पाहिले, समछेदी असतील तर ज्याचा अपूर्णांक अंश लहान तो लहान, ज्याचा अपूर्णांक मोठा तो मोठा, अंश समान असतील तर त्याविरुद्ध नियम. आता छेदाधिक अपूर्णांकामध्ये फरक एकचा असला तर आपण नियम पाहिला, हो की नाही. आणि अंशाधिक अपूर्णांकामध्ये फरक एकचा असेल तर देखील आपण नियम पाहिला. एवढंच काय तर छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा एकने कमी असलं तर कसं करायचं ते देखील सांगितलं मी. आणि छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा एकने जास्त असलं तर देखील कसं करायचं ते सांगितलं, आणि ही देखील पद्धत तुम्हाला सांगितली. अशा प्रकारे आपण आज 9 प्रकार शिकलो. या अपूर्णांकाच्या लहान मोठेपणा ठरवायचा आहे किंवा चढत्या क्रमाने लावा किंवा उतरत्या क्रमाने लावा, हा देखील प्रकार आपण शिकलो. माझ्या मते हे नऊही प्रकार तुम्हाला समजले असतील. गरज उरते ती फक्त प्रॅक्टिस करण्याची, आणि म्हणून मला वाटतं तुम्ही अशाच प्रकारची अनेक अनेक उदाहरणे जर केली आणि त्याची प्रॅक्टिस केली तर निश्चितच या प्रश्नाचे मार्क तुमचे सुटणार नाहीत आणि ते देखील कमीत कमी वेळात जमून जाईल. त्यामुळे प्रॅक्टिस करा तरच काहीतरी शक्य आहे. ठीक आहे, धन्यवाद. भेटूया उद्याच्या तासिकेत या समोरचा भाग घेऊन, नवीन काहीतरी घेऊन. धन्यवाद, भेटूया उद्याच्या तासिकेत.